गावगाडा. धोंडीबा बबनच्या शेतावर मजूर म्हणून काम करत होता. बबनची 6 एकर शेती, 7-8 गुरं, त्यांचा चारा पाणी, त्यांचं दूध काढणं, दूध डेअरीला घालणं, 40च्या घरातला धोंडीबा सगळं चोख करीत होता. सणासुदीला जेवण बबनच्या घरून मिळायचंय. धोंडीबाचे कुटुंब म्हणजे आई, बायको आणि एक मुलगा. कधीकधी त्याची बायको सुद्धा शेतावर मजुरीला यायची. त्याचा रोज तिला 150 रुपयाने मिळायचा. वरच्यावर शेतातल्या भाज्याही मिळायच्या. धोंडीबाचा पगार 9,000 रुपये होता. वर्षाला एक कट्टा बाजरी बबन शेठ देत होते. सगळं कसं मजेत सुरू होतं. एक दिवस सखाराम धोंडीबाला भेटला आणि म्हणाला, धोंड्या, तुझ्यामुळं त्या बबन शेठचं वर्षभर सुगीत चाललंय, पण तुझा पगार काही केल्या वाढना. त्यापेक्षा चाकण MIDCत जा, जास्तच कमवशील. धोंडीबाने मान खाली घातली आणि ऐकत होता, पण डोळ्यासमोर त्याच्या कधी काळी पाहिलेलं चाकणचं चित्र दिसत होतं. सुटाबुटातले साहेब त्याच्या डोळ्यासमोर फिरत होते. कंपनीच्या बस माणसं भरून जात येत होत्या. उंच इमारती, चकचकीत रस्ते, असं सारं काही त्याच्या डोळ्यासमोर सखारामच्या शब्दांसोबत झरझर जात होतं. मध्येच धोंडीबाने सखारामाला शंका विचारली, तात्या, पण मला तर मोटरसायकल येत नाही, कामावर कसा जाऊ? त्याच्या भोळसट प्रश्नाने सखाराम मनसोक्त हसला आणि धोंडीबा आपल्या बोलण्यावर भाळला हे जाणून खुश झाला आणि अधिक उत्साहाने त्याला माहिती सांगू लागला. अरे चाकणला माझ्या मावस भावाचं पोर रितेश नाही का? मग तुला काय करायचंय, तू फक्त इथून निघ, तुझी आखी सेटलमेंट तो करून देईन. का निघतो बोल. धोंडीबाने बराच विचार विनिमय केला. आपल्या कित्येक पिढ्यांनी मजुरीच केली, काय कमावलं? काहीच नाही. आठवड्याभरात आपल्या कुटुंबासह धोंडीबाने चाकणकडे प्रस्थान केले. बबन शेठने त्याला विना अट जाऊ दिले, पण पगाराव्यतिरिक्त त्याने धोंडीबाच्या हातावर काहीही टेकवले नाही. माळुंग्यात धोंडीबा टेम्पो भरून आला आणि रितेशला फोन केला. तो आला आणि त्याने टेम्पोवाल्याला सरळ आपल्या दुचाकीमागे येण्याचा इशारा केला. सगळीकडे 3-4 मजली आडव्या चाळी दिसत होत्या. कॉन्क्रीटचे रस्ते, मोटारसायकलींची रेलचेल, सारं धोंडीबा निहाळत होता. उद्यापासून या धावपळीचा आपणही एक हिस्सा असणार हे आठवूनच तो हरकून गेला होता. झोपेतून जागं व्हावं तसं अचानक गाडी थांबल्यावर धोंडीबा खडबडून जागा झाला. गाडी अशाच एका चाळवजा इमारतीखाली उभी राहिली होती. धोंडीबा लगबग करू लागला. बायको, आई आणि मुलगा तिघेही कावरेबावरे होऊन आजूबाजूला पाहत होते.
चाळीतल्या बायका खाली डोकावून कुणीतरी नवीन राहायला आल्याची कुजबूज करत होत्या. धोंडीबा सामान उतरवू लागला तसा त्याला रितेशने रोखले आणि म्हणाला, आधी भाड्यातोड्याचं तर बोलून घे. हा हा म्हणत धोंडीबाने होकार दिला आणि घर मालकाच्या दुकानाच्या दिशेने दोघे निघाले. नमस्कार करून रितेशने धोंडीबाची ओळख करून दिली. शेठ, मी म्हणालो होतो आपल्याकडे नवीन भाडेकरू येणार म्हणून. नाकावरच्या चष्म्यातून गोपाळ शेठने धोंडीबाला निरखला आणि बोलायला सुरुवात केली. हे बघ, 4000 रुपये भाडं, 8000 रुपये डिपॉझिट. रितेश ओळखीचा म्हणून तुला 500 रुपये कमी केलेत. घर नेहमी स्वच्छ ठेवायचं, भीतीवर रेगोट्या वडायच्या नाहीत. किती माणसं आहेत? 4 ना? ठीक. पाचवा कोणी दिसता कामा नये, दिसल्यास त्याचे 1000 रुपये प्रमाणे महिना घेतला जाईल. या आणि अशा अनेक अटी घालून धोंडीबाचं डोकं पुरतं भंडावून सोडलं. तो प्रत्येक अटीला व्हयव्हय करीत होता. शेवटची अट, घर खाली करायच्या 2 महिने आधी सांगावं लागेल. अचानक घर खाली केलं तर डिपॉझिट मिळणार नाही. पुन्हा आपलं व्हयजी म्हणून धोंडीबाने मान हलवली. 8000 असं म्हणत मालकाने हात पुढं केला. धोंडीबाने कसले काय काहीही प्रश्न न करता खिशातून काढून मोजून दिले आणि त्याने टेम्पोकडे मोर्चा वळवला. भराभर सामान उतरवले. मालकाने दुसऱ्या मजल्यावरच्या 27 नंबरच्या घराची किल्ली रितेशच्या हाती टेकवली. घराचे दार उघडून सारे सामान आत ठेवले. एक छोटी मांडणी, छोटे किचन, शेजारी संडास बाथरूम, सारं जवळजवळ. फार वेळ घराला न निरखता धोंडीबा आईला म्हणाला, तुम्ही सामान लावून घ्या, मी कामाचं बघून येतो. तो रितेश सोबत घराबाहेर पडला. रितेशने त्याला बाईकजवळ थांबवलं आणि घर मालकाला भेटून येतो म्हणून गेला. दुरून घर मालक आणि रितेशच्या हसण्याचा आवाज तेवढा आला. रितेशने आपले कमिशनचे 4000 रुपये खिशात टाकले आणि दुकानाबाहेर पडला. आतून पुरता कावरा बावरा झालेला धोंडीबा तोंडावरून सर्व काही ठीक आहे असंच दर्शवत होता. रितेशने गाडीला किक मारली. धोंडीबा मागे बसला. MIDCकडे गाडी वळाली. धोंडीबाला बबन शेठची जनावरं आठवली. तांबडी गाय त्याची आवडती होती. कधी कधी फावल्या वेळात तो तिच्यापाशी बसायचा तेव्हा ती आपल्या चरबट जिभेने त्याला चाटायची आणि चाळीशीतल्या धोंडीबाच्या गालावर लहान मुलासारखे हसू फुटायचे. एका मोठ्या पत्र्याच्या लांबलचक शेडसमोर गाडी थांबली. धोंडीबा उतरला. गाडी फाटकाच्या शेजारी लावून रितेशने कॉन्ट्रॅक्टरला फोन लावला. 2च मिनिटात तो आला.
एका कानात ब्लूटूथ, हातात फोन, पायात महागडे शूज, अंगात टी शर्ट, जीन्स, डोळ्यावर गॉगल. जवळ येताच त्याच्या परफ्यूमचा सुगंध सुटला. रितेशने धोंडीबाची ओळख करून दिली. त्याने प्रश्नांची सरबत्ती सुरू केली. काय काम येतं, आधी कुठे काम केले वगैरे बऱ्याच प्रश्नांची उत्तरं रितेशनेच दिली. ठीक आहे म्हणत कॉन्ट्रॅक्टरने त्याला कामाचा व पगाराचा तपशील सांगायला सुरुवात केली. दिवसाची हजेरी 500 रुपये, 12 तास काम, थांबलास तर 50 रुपये प्रति तास ओव्हरटाईम, गुरुवारी सुट्टी. धोंडीबाची तंद्री उडवत रितेशने त्याला हलकेच सांगितले, म्हणजे 15,000च्या वर पगार जातोय. ते शब्द ऐकून धोंडीबा पुन्हा स्वप्नात हरवला. पुढे PF, profession tax, ESIC वगैरे त्याने काही ऐकलं नाही. ठीक आहे, उद्यापासून येईल कामाला तो, असं म्हणून रितेशने त्याच्या खांद्यावर हात ठेवून पुन्हा त्याची तंद्री उडवली. दोघे परत निघाले. जाता जाता रितेशने मागे वळून कॉन्ट्रॅक्टरला डोळा मारून, 8 दिवसात आमचं पण काम झालं पाहिजे शेठ, असं म्हणत रितेश पुढे निघाला. तुम्हाला कधी नाराज केलंय का शेठ, असं हसतच कॉन्ट्रॅक्टरने उत्तर दिलं. रितेशने इथेही कमिशन घेतले हे धोंडीबाला कळलेच नाही. कामाचा पहिला दिवस उगवला. धोंडीबा कामावर वेळेआधीच हजर झाला. कंत्राटदाराने त्याचे नाव रजिस्टरवर लिहून घेतले आणि त्याला त्याच्या कामाची मशीन दाखवली. कसं काम करायचं ते दाखवलं. सुरुवातीला मशीनचा वेग कमी करून धोंडीबाला काम करू दिलं गेलं. 7-8 दिवसांनी मशीनचा वेग वाढवला, तरीही धोंडीबा थोडा गोंधळतच काम करत होता. तो आपल्या जुन्या दिवसांना नव्या दिवसांशी तोलून पाहत होता. कधीकधी दिवसभर उन्हात राबत होता. भाकर खाऊन चिंचेच्या सावलीत खांद्यावरचा मळकटलेला टॉवेल टाकून झोपत होता. घामेजलेल्या अंगाला कधीकधी आंघोळसुद्धा मिळत नव्हती. पण इथे तसं नाही. दिवसभर सावलीत काम, कवळीत मावणार नाही एवढा मोठा जोरदार हवा घालणारा पंखा, फक्त उभंच तर राहावं लागतं ना, तेवढं तर चालायचंच, असं काही बाई हितगुज स्वतःशीच रोज करायचा. आधीच मितभाषी असलेला धोंडीबा इथे येऊन अगदीच अबोल झाला होता. इथल्या शुद्ध भाषेची आणि हिंदी भाषेची त्याची कधीच तोंड ओळख नव्हती. भैया आणि त्यांचे मराठी सुपरवायझर यांचं चांगलं जुळलेलं सूत मात्र तो रोज आश्चर्यचकित होऊन पाहत होता. दिवसामागून दिवस जात होते. धोंडीबाची बायको एका खानावळवालीकडे 3000 रुपये महिन्याने कामाला जाऊ लागली होती. धोंडीबाचा पगार मात्र कापून 11,000 आला. पण मशीनवर धोंडीबाचा हात काही गेल्या बसेना. जॉबचे टार्गेट पूर्ण होईना. अशात एक दिवस एका भैयाला फोरक्लिपची धडक लागली आणि तो जबर जखमी झाला. त्याला तात्काळ एका सरकारी रुग्णालयात भरती केले. त्याचा पाय जायबंदी झाला.
एक दिवस तो सकाळीच गेटवर कंत्राटदाराला भेटायला आला. लंगड्या पायाला अजून प्लास्टर तसेच होते. कंत्राटदाराने त्याला पाहिले आणि त्याची तळपायाची आग मस्तकात गेली. त्याने त्या भैयाच्या मुस्काटात लगावली आणि म्हणाला, तुम लोगों की गलती से हम लोग मार खाते हैं. वास्तविक चूक त्या भैयाची नव्हतीच. बिचारा पाय गमावून मदत मागायला आला होता, पण एक थोबाडात खाऊन परत घराच्या वाटेला लागला. 2 महिने झाले कामाला जाऊन. धोंडीबा पैशाचा हिशेब करीत बसला. काहीच शिल्लक राहिले नाही. कुण्या कामगाराने त्याला पगाराचा हिशेब सांगितला. PF 2100 रुपये, प्रोफेशनल टॅक्स 500 रुपये, ESIC 300 रुपये आणि हो, आपण जे दुपारी अर्धा तास जेवतो ना, तो अर्धा तास पण कापून आपली दुटी 11.5 तास मोजली जाते. बरंच काही कापून पगार, घरभाडे, गॅस, लाईट बिल, पाणी बिल, किराणा तर घर मालकाच्या दुकानातूनच तो देईल त्या दराने घ्यावा लागत होता. नाही घेतला तर वाईट परिणाम होतील म्हणायचा. येता येता भाजी तो विकतच आणायचा. 4 लोकांमध्ये वावरतो म्हणून 2 जोडी चांगले कपडे त्याने शिवले होते. हिशोब करता करता त्याने आईकडे पाहिलं. आईच्या चेहऱ्यावर तेज नव्हते. मुलगा कोमेजला होता. बायको कष्टाने खंगलेलीच दिसत होती. बरेच दिवसांनी तो असा सगळ्यांना पाहत होता. त्याने आईला विचारले, काय होतंय? तर म्हातारी म्हणाली, काही नाही, पण करमत नाही. इथं ना देव ना देवळं, कुठं भजन नाही, कीर्तन नाही, लांब लांब कुठं टाळांचा आवाज ऐकू येत नाही, फक्त पैसा कमवायला धावणाऱ्या मसनी दिसत्यात. आईचे ते मोजके शब्द ऐकून धोंडीबा शांत झाला. रात्री त्याला झोप लागेना. बायको पण जागीच होती. त्याला जाणवलं, तो मुद्दाम खोकला आणि तिने पटकन उठून त्याला पाणी आणू का विचारले. घोटभर पाणी पिऊन त्याने बायकोला जवळ बसवले आणि विचारले, काय झालं? काही नाही. इथं माणसं आहेत पण माणुसकी नाही. प्रत्येकाची नजर उपाशी जनावराची. पुढे तिला बोलवेना. धोंडीबा समजून गेला. दोघेही शांत झोपले. विचारचक्र मशीनबरोबर सुरू झाले. त्याने आज मशीनचा वेग वाढवला, तसा विचारांचा वेगही वाढला. पुन्हा शेतावरचे दिवस आठवू लागले, पण आज तुलना उलट होऊ लागली. काय कमावलेपेक्षा अधिक गमावले याची सूची जास्त वाटू लागली. आईचे बायकोचे शब्द आठवले, डोळे भरून आले. पुढे काही दिसेना. मशीनचा वेग तोच राहिला, पण धोंडीबा त्या वेगावर काम करत नव्हता. त्याचं लक्ष पूर्णपणे विचलित झाले. क्षणार्धात त्याने किंकाळी फोडली. रक्ताची एक चिळकांडी उडाली आणि खाली कोसळला. आजूबाजूचे भैये जमा झाले. एकाने येऊन मशीन बंद केले. बाकीच्यांनी कोंडीबाची चौकशी केली. उजवा हात डाव्या हातात दाबून तो भुईवर लोळत होता, किंचाळत होता. हातावर रक्त पाहून त्याला उठवले.
एका भैयाने त्याचा उजवा हात कपड्याने गुंडाळला. त्याच्या दोन्ही बगलांमध्ये दोन जणांनी त्याला आधार देऊन गेटकडे पळवायला सुरुवात केली. बराच रक्तप्रवाह झाल्याने कोंडीबा बेशुद्ध झाला. गेटवर एक चारचाकी गाडीत त्याला बसवून गाडी थेट जिल्हा रुग्णालयात गेली. तिथे तातडीने त्याला उपचार सुरू केले, पण पाहतो तर काय, धोंडीबाची अंगठ्या शेजारची दोन बोटे कापली गेली. डॉक्टरांनी तसेच टाके मारून रक्तप्रवाह थांबवला. काही वेळाने धोंडीबा शुद्धीवर आला. समोर कंत्राटदार उभा होता. त्याने प्रश्नांची सरबत्ती सुरू केली आणि पोलिसांनी विचारल्यावर काय जबाब द्यायचा हेही दरडावून सांगितले. रात्री उशिरा धोंडीबा घरी गेला. बोटं नसलेला हात गळ्यात पाहून साऱ्यांचाच थरकाप उडाला. आई आणि बायकोने हंबरडा फोडला. दोघींच्या गळ्यात पडून धोंडीबा रडू लागला. मुलगा कावराबावरा झाला, तोही रडू लागला. रात्र अशीच गेली. धोंडीबा सकाळी उठून आईला म्हणाला, आई, जाऊ आपण गावाला, राहू तिथंच. तिथं देव देवळं सगळं आहे, माणसं बी आहेत. त्याचा कंठ दाटून आला होता. आन्हिके उरकून तो रोजच्या वेळेला कामाला नव्हे, शेवटचा हिशोब करायला निघाला होता. त्याला माहीत होते काय हिशोब होणार ते, तरी पण त्याने हिंमत एकवटली आणि गेला. गेटवर कामगारांची रीघ लागली होती. एक एक करून हजेरी लावून आत घेतले जात होते. हजेरी संपल्यावर कंत्राटदाराने धोंडीबाला बाजूला घेतले. दोन चार शिव्या हसडूनच त्याने बोलायला सुरुवात केली. तुम्ही येताच कशाला रे गाव सोडून? राहा ना तिथंच. गुरं वळा, दूध काढा, शेण काढा, कशाला येता रे इथं? धोंडीबाचे डोळे भरले होते. बरंच सुनावल्यावर त्याने खिशात हात घालून 500च्या दोन नोटी काढून धोंडीबाच्या खिशात घातल्या आणि म्हणाला, तू आपला मराठी माणूस म्हणून देतोय, भैया असता तर ढोंगणावर लात मारून हुसकावून लावला असता. चल जा. धोंडीबा जड पावलांनी घराकडे निघाला. कंत्राटदाराचे शब्द त्याच्या कानात रुंजी घालत होते. काळजाला वारंवार टोचत होते. त्यातूनच त्याला मार्ग दिसला. त्याने डोळे पुसले आणि मनाशी निर्णय करून तो घरी गेला. शून्य मनाने आई आणि बायको त्याची वाट पाहत बसल्या होत्या. तो आला आणि म्हणाला, चला भराभरी करा, गावाला निघू. दोघीही उठल्या आणि यंत्रवत कामाला लागल्या. कुणी काहीच बोलत नव्हते. तसाच घरातून बाहेर पडून धोंडीबा घर मालकाच्या दुकानावर गेला आणि आपण घर खाली करतोय म्हणून सांगू लागला. मालकाने त्याच्याकडे कटाक्ष टाकला आणि विचारले, घरात काही नुकसान? पोराने काही भिंतीवर रेगोट्या मारल्यात? नळ सगळे व्यवस्थित आहेत? असे अनेक प्रश्न त्यांनी विचारले आणि याने मान हलवून त्याची उत्तरे दिली. ठीक आहे, किल्ली जमा कर आणि जा.
एवढेच बोलून मालक पुन्हा आपल्या दुकानाच्या कामात व्यस्त झाला. तसाच पुढे जाऊन धोंडीबाने एक टेम्पो भाड्याने ठरवून आणला. इमारतीखाली टेम्पो उभा केल्यावर त्याने वर जाऊन एका हाताने जमेल तितके ओझे खाली आणायला सुरुवात केली. पत्नीने दरवाजाला टाळा लावला आणि किल्ली धोंडीबाच्या हाती दिली. धोंडीबा किल्ली घेऊन घरमालकाच्या दुकानावर गेला. मालकाने किल्ली जमा केली, पण धोंडीबा तिथेच थांबला. काही वेळाने त्याच्या चेहऱ्यावरचा प्रश्न मालकाने अचूक टिपला आणि त्याला जरा दटावणीच्या सुरातच विचारले, अजून काय? थोडं चाचरतच धोंडीबा म्हणाला, मालक, डिपॉझिट. मालक खवळला, तुला सांगितले होते ना की घर सोडण्यापूर्वी 2 महिने आधी कळवायचं म्हणून. आता तू गेल्यावर मला लगेच भाडेकरू मिळणार आहे का? मग ते नुकसान कोण भरून देणार? मालकाचा सूर ऐकून धोंडीबा पूर्णच गळून गेला. त्याच्या डोळ्यात पाणी आले. त्याने हात जोडून विनंती केली. पाय धरतो म्हणाला, पण मालकाला काही केल्या दया येईना. अखेर मालकाने ढकलून लावले तेव्हा अजून लोकांचे हसू होऊ नये म्हणून धोंडीबा निमूटपणे उठला आणि गाडीत जाऊन बसला. गाडी गावाच्या दिशेने निघाली. धोंडीबाचे विचारचक्रे फिरू लागली. पुन्हा बबन शेठकडे जाऊ, त्याचे पाय धरू, तसा बरा आहे तो, घेईल सांभाळून. दुसऱ्या दिवशी सकाळी धोंडीबा आंघोळ उरकून बबन शेठच्या घरी गेला. अंगणात तो पायावर बसून गुडघे पोटाशी धरून गुडघ्याभोवती हाताची मिठी मारून बसला. शेजारच्या गोठ्यात एक 25शीतला परप्रांतीय भैया शेण काढत होता. वहिनी साहेबांनी धोंडीबाला बघितलं आणि त्या बबन शेठला वर्दी द्यायला आत गेल्या. बबन शेठ बाहेर आले. त्यांनी धोंडीबाला विचारलं, का रे धोंडबा, आला का हिंडून इथंच? धोंडीबाचे काहीच उत्तर नव्हते. तो खाली मान घालून शांत राहिला. त्याने ठरवलं होतं, मालक बोलेल ते ऐकून घ्यायचे. आजवर त्यांनीच सांभाळले. मालकाने थेट प्रश्न केला, आता काय घ्यायला आलायस? धोंडीबाने हात जोडले, मालक, कामावर ठेवा. कामावर? असं म्हणून मालक जोरात हसला. थोडा वेळ हसून त्याने कोंडीबाला सांगितलं, जा पडवीतली कुऱ्हाड आण. धोंडीबा लगबगीने पडवीकडे गेला, पण उजव्या हाताने कुऱ्हाड काही त्याला धरता येईना. तो पुन्हा प्रयत्न करू लागला, पण अशक्य. त्याच्या डोळ्यात पाणी आले. त्याने कुऱ्हाड डाव्या हातात आणली. मालकाने पुन्हा हसायला सुरुवात केली आणि म्हणाला, ते लाकूड फोड. एक दोन घाव टाकताच कुऱ्हाड हातची निसटली आणि धोंडीबा पुन्हा पुन्हा कुऱ्हाड घेऊन फोडू लागला. डोळ्यातून पाणी गालावर ओघळत होते, पण एकही घाव बसत नव्हता. कुऱ्हाड नुसतीच लाकडावर आपटत होती.
धोंडीबा आक्रोश करीत होता. बबन शेठ हसत होता. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ज्यामुळे आमच्या नवनवीन कथा तुमच्यापर्यंत सातत्याने पोहोचत राहतील. धन्यवाद.